भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांना पराभूत करणे हे प्रहार जनशक्ती पक्षाचे पहिले लक्ष आहे, असे मत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी सांगितले. दानवे यांना पराभूत करण्यासाठी जे काही करावे लागले ते करू, तसेच दानवे पडत असेल तर मी लढणार असे सूचक विधान केले. निळवंडे धरणाच्या लाभक्षेत्रातील कालव्याचा प्रश्नासाठी लवकरात लवकर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये मंत्रालयामध्ये बैठक घेऊन तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केले जाईल. जायकवाडी जलाशय चार तास वीज पुरवठा हा शेतकऱ्यांवर अन्याय आहे. हा वीज पुरवठा सुरळीत चालू झाला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयाची वेळप्रसंगी वीज पुरवठा बंद करावा लागेल असा इशाराही देण्यात आलाय.
मला माहिती आहे ते निळवंडेमध्ये काही हजारो हेक्टर जमीन सिंचनाखाली येऊ शकते. काही निवडक लोकांनी मला वाटतं ते जमिनीचा मोबदला व्यवस्थित घेतल्यामुळे आहे. मला वाटतं सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे, शेतकऱ्यांना मोबदला दिला पाहिजे आणि तातडीनं पाणी पण दिलं पाहिजे. या भूमिकेसाठी मी तीस तारखेला मंत्रालयात आहे. मी स्वतः गिरीश बापटांना भेटेल आणि या संदर्भात बैठक लावून तोडगा काढण्याचा प्रयत्न करेल.
जनतेची मागणी आहे की जालना मतदारसंघातून बच्चू हे लढावे.
जनतेची मागणी काही जरी असली तरी दानवेला पाळणं हे आमचं पहिलं लक्ष आहे. दानवे कसा पडन त्याच्यासाठी जे जे काय करता येईल ते करू.
तुम्ही लढणार का?
पडल्यावर पडत असेल तर नाही.
ओके.
खरं तर हा अन्याय आहे. चारच घंटे का आहे तपासलं पाहिजे. त्याच्या मागचे काय कारण सरकारनं सांगितलंय आणि ते योग्य नसेल तर मला वाटतं अधिकाऱ्याचीच लाईन तोडावं लागेल कलेक्टरच्या ऑफिसची.
आणि शेवटचा प्रश्न की शिर्डी मतदारसंघातून आपला उमेदवाराची तयारी चालू आहे, त्याविषयी?
तयारी पूर्ण मला वाटतं एकतर चांगली तयारी उमेदवारांना केली पाहिजे आणि लोकांनी तसा प्रतिसाद दिला तर आम्ही ताकदनं उतरू.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातून जनतेचा पाठिंबा मिळाला तर प्रहार जनशक्ती पक्ष पूर्ण ताकदीने निवडणूक लढवणार असे संकेत दिले. औरंगाबादवरून सायंकाळी अहमदनगरला जाताना पक्षाच्या शाखा उद्घाटन प्रसंगी थांबले असताना ते बोलत होते. यावेळी उत्तर अहमदनगर जिल्हा अध्यक्ष अभिजित पोटे, केतन देशमुख, कृष्णा सातपुते, चंद्रकांत नवथर, ज्ञानेश्वर सांगळे, बाळासाहेब खरजुले, संदीप डवले, दिलीप पोटे, गणेश चौगुले, संजय वाघ, भाऊसाहेब ससे, शहानवाज शेख, डॉक्टर गंधारे, भरतकुमार उदावंत आदी यावेळी उपस्थित होते. नेवासा फाटा येथे नेवासा तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिजित पोटे व केतन देशमुख यांच्या प्रहार मित्र मंडळ नेवासा तालुक्याच्या फलकाचे उद्घाटन आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते करण्यात आले. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, नेवासा.